त्यांचा राजीनामा घ्यावा. त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते ना, त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चाललाय. परळी शहर सोडून दिलं. रस्त्यावरची लढाई म्हणल्यानंतर सर्वजण याच्यामध्ये उतरते.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. धनंजय मुंडेंनी पोचलेल्या गिधाडांनी आमचा माणूस मारलाय. santosh deshmukh यांना बेकार पद्धतीने संपवण्यात आले असा हल्लाबोल भाजप आमदार सुरेश धस यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर केला आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबतही सुरेश धसांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय.
हे पहा, अंजली दमानिया ताई काय म्हणाल्या, करुणा मुंडे काय म्हणाल्या, यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत.
अंजली दमानिया यांनी केले.
आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथं सुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.
मागणार आहे का तुम्ही?
मी अजून मागितलेला नाही. आणखी काही तो जो तपास चालू आहे त्या तपासामध्ये आकापर्यंत SIT गेलेली आहे. आकाच्या पुढं गेल्याच्या नंतर बोलू. असं काय होईल असं मला वाटत नाही. पण माझं मत असं आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा हे सर्वस्वी माननीय अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे. यांनी जर मनात आणलं तर त्यांचा राजीनामा तातडीने होऊ शकतो. आणि आमचं काय आहे, त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते ना, त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चाललाय, आम्ही तर पॉझिटिव्ह बॉक्समध्ये चाललेलो आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी santosh deshmukhच्या खून प्रकरणामध्ये सगळ्या बाजू जनतेच्या पुढं पॉझिटिव्ह कशा जातील अशाच पाहिलेल्या आहेत. मोका लावा म्हणलं, मोका लावा. SIT स्थापन केली, करा म्हणलं, SIT स्थापन केली. 10 लाखाची मदत द्या म्हणलं, दिली. ह्या सगळ्या लोकांचे सगळं काही बंदोबस्त झाला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, जे हा हो छा छू करणारे परळीमधले लोक होते ना, संध्याकाळी शुकशुकाट झालाय. जरा परळीला जाऊन बघा, तिथल्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, सुटकेचा एक निश्वास तिथल्या लोकांनी टाकलाय. अन्यथा या सगळ्या गुंडांच्या दबावामध्ये लोकांना राहावं लागत होतं. अनेक लोकांनी, जवळपास 500 लोकांनी, व्यापाऱ्यांनी परळी शहर सोडून दिलं. घर दार धन दौलत सगळं सोडून यांच्यात त्रासाला कंटाळून 500 लोक परळी शहर सोडून गेलेले आहे. नाही, परभणीच्या प्रकरणात तिथल्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या आणि थोड्याफार काही प्रमाणात मी पण आंदोलक जे होते वाकोडे बाबांचे चिरंजीव आशिष आणि रवी सोनकांबळे, भीमराव हत्ती आंबिरे यांच्याशी आम्ही संपर्कात होतो. तिथल्या पालकमंत्री ते विनंती करीत होते, मी पण विनंती करीत होतो आणि तो जो आहे त्यांना परत घेणं, लॉंग मार्च जो चाललेला होता तो परत घेण्याची विनंती आम्ही केली, त्यांनी ऐकली, त्याच्याबद्दल त्यांचा आभार. आणि हे जे संतोष देशमुखांचं प्रकरण आहे, महादेव मुंडेचं प्रकरण आहे, ह्या दोन्ही प्रकरणाच्या बाबतीत 100% शेवटपर्यंत आमची जनतेची जी अपेक्षा माझ्याकडून आहे की हे फाशीला जाईपर्यंत आम्ही गप्प बसायचं नाही. हे सगळेच्या सगळे लोक फाशीला गेलेला आम्हाला पाहायचं आहे संतोष देशमुखच्या प्रकरणातलं. मला असं वाटतं SIT याच्या बाबतीत सक्षम आहे. अंजलीताई त्यांच्या त्यांच्या पातळीवरती बोलतायत, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. परंतु जर त्यांचा संबंध असेल तर SIT त्यांच्यापर्यंत पोहोचेल ना. आणि मला वाटतं ते प्रक्रिया त्यांची जोरात त्या ठिकाणी चालू आहे. जर का धनंजय मुंडे साहेब त्याच्यात अडकले असतील तर धनंजय मुंडे दोषी होतील, अडकले नसतील तर बळजबरी कोण अडकवणार आहे? नाही, काही त्या लोकांनी काय केलंय, चाटे तो जो आरोपी आहे तो नाशिकमध्ये इथं आलता. आता मी नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये आल्याच्या नंतर 10 तारखेनंतर त्याने त्याचा मोबाईल बंद केला आणि तो बहुतेक गंगापूरच्या धरणात फेकून दिला आणि नंतर सरेंडर झाला. तर तरी त्यांनी मोबाईल फेकून दिला म्हणून तपासामध्ये काय अडथळा येईल असं परिस्थिती नाही, असं SITचं म्हणणं आहे. जरी तो मोबाईल फेकून दिलेला असला तरी त्या कंपनीला सांगून त्याचा डाटा रिकवर करता येतो. ठीक आहे, एक ब्लॅक स्पॉट तो आहे, परंतु मी थोडीशी माहिती घेतली, त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला आणि गुन्हेगार बनल्याच्या नंतर तो सायको म्हणतात ना, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. तो अशाच बऱ्याच गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे. आत्तासुद्धा तो मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा, बाहेर जाऊन हळूच जिथे कुठे, आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ ते पकडलं जाईल. त्यांनी आरोप केलेले त्या काय खोटं थोडेच आरोप करणार आहेत. मी त्यांना खोटं ठरू शकत नाही. ती एक माय माऊली आहे, बहिणीसारखी आहे. मी त्याच्या बाबतीत काही बोलणार नाही. ते ज्या बोललेले असतील ते सत्य बोलले असतील असं माझं मत आहे. हे बघा, दादांनी तसं म्हणलं असेल, परंतु आम्ही आता मंगळवारी जी कॅबिनेट येईल त्याच्यामध्ये ज्या चार मागण्या शिंदे समितीच्या बाबतीतली एक आहे, दुसरी गॅझेटियरच्या संदर्भातली आहे, शिंदे समितीच्या कामकाजाच्या बाबतीतले ज्या चार मागण्या लेखी स्वरूपामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांना लिहून दिलेले आहेत शासनाने, त्याच्या बाबतीतली हालचाल मंगळवारपासून सुरू होईल. मंगळवारपासून हालचाल सुरू झाल्याच्या नंतर मग त्यांना रस्त्यावरची लढाई लढण्याची आवश्यकता नाही. आणि उद्या ते रस्त्यावरची लढाई लढायचे म्हणलं तर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत, त्याच्याबद्दल कोण काय म्हणतंय. आम्ही जरी भाजपाचे असलो, कोणी कोणत्याही पक्षाचा आमदार असला तरीसुद्धा रस्त्यावरची लढाई म्हणल्यानंतर सर्वजण याच्यामध्ये उतरते, परंतु त्याची आवश्यकता पडणार नाही. मुख्यमंत्री महोदय हे काही निर्णय ज्याला सुरुवात करायला पाहिजे. मुळात काय आहे की आमच्या मराठा समाजाची जी समिती आहे ती समितीच गठीत झालेली नाही. आता ह्या मंगळवारी ती गठीत होईल अशा प्रकारची आशा आहे. हे बघा, 8 पैकी 4 मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि उपसमितीने आत्तापर्यंत मग ती चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखालची असो, एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालची असो, या उपसमितीने खूप काम केलेलं आहे, खूप काही काम केलेलं आहे. मग ते 2018ला त्याच्या आधी जो कायदा झाला तेव्हापासून उपसमितीने आणि 2014 पूर्वी नारायणराव राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती. या समित्यांनी खूप काही काम केलेलं आहे. सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे की ती उपसमिती स्थापन होणं आणि ती माझ्या मते येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो विषय येईल असं मला वाटतं.
तुम्ही नाशिकला आलेले, याच परिसरात जे ज्योतिष आहे त्या ठिकाणी आका आलेले होते भविष्य बघण्यासाठी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि याच भागातील, याच जिल्ह्यामध्ये जे दिंडोरी आश्रम आहे त्या आश्रममध्ये 2 दिवस मुक्कामी होते. त्या संदर्भात काही आपण बोलणं झालं आहे का SP किंवा ज्योतिषी?
हे आहे, असे लोक आश्रमात जातील, अजून कोणत्या आश्रमात जातील, तर आता त्यांचं आश्रमाची वाट पाहतोय आपण. तुम्ही हा प्रश्न बावनकुळे साहेबांना विचारा, ते माझ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या उलट स्टेटमेंट मी करू शकत नाही.